सर्वसामान्य नागरिकांनी स्वतःच्या घरी पाणी कनेक्शन घेताना महापालिकेला योग्य ती सर्व कारवाई पूर्ण करून स्वखर्चाने मीटर बसवून यापूर्वी पाणी कनेक्शन घेतले असताना देखील महापालिकेतर्फे जुने पाणी कनेक्शन अमृत पाईपलाईन योजनेच्या नवीन पाईपलाईनला स्वखर्चाने शिफ्ट करण्याचे जाहीर केले आहे. या महापालिकेच्या भूमिकेवर काँग्रेसच्या सर्व माजी नगरसेवकांनी आक्षेप घेत ही सर्व पाणी कनेक्शन महापालिकेने त्यांच्या निधीतून करून द्यावीत. यापूर्वी काही कनेक्शन महापालिकेने स्वखर्चाने शिफ्ट केले असून आता उरलेल्या नागरिकांवर अन्याय का, असा प्रश्न उपस्थित करत कनेक्शन महापालिकेने शिफ्ट करून द्यावीत या मागणीसाठी आज काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन दिले आहे.
आज महापालिका प्रशासक यांना भेटून 18 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली होती. त्या बातमीच्या अनुषंगानं जुने पाण्याची ज्यांची कनेक्शन आहेत आणि ज्या ठिकाणी अमृत योजना या ठिकाणी अमृत योजनेअंतर्गत जी पाण्याची लाईन या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे, त्याचं कनेक्शन नागरिकांनी स्वखर्चाने करून घ्यावं असं त्यामध्ये त्या बातमीमध्ये उल्लेख आहे. त्या अनुषंगानं आज काँग्रेसचे आम्ही सर्वजण या ठिकाणी आजी माजी नगरसेवक आणि पदाधिकारी सगळेजण आम्ही या ठिकाणी आयुक्तांना भेटून सांगितलेलं आहे की असे कनेक्शन पुरवण्याचं काम हे महापालिकेची स्वतःची जबाबदारी आहे. महापालिकेनं स्वतःच्या फंडातनं ते करून द्यायचं आहे. त्याला कारण असं आहे की आम्ही नळ कनेक्शनचा ऑलरेडी आम्ही पैसे भरलेले आहेत आणि पैसे भरलेले असताना पुन्हा एकदा तुम्ही आमच्याकडून पैसे घेऊन ती नळ कनेक्शन जोडा असं जे म्हणताय हे नैसर्गिक तत्वाला अनुसरून नाही आहे. आणि या योजनेमधनं काही लोकांची कनेक्शन जोडणी गेलेली आहेत, काही लोकांना राहिलेले आहेत, मग बाकीच्यांनी यामध्ये काय गुन्हा केला आहे? त्यामुळं सगळ्यांना सरसकट या ठिकाणी सगळ्यांची कनेक्शन जोडून देण्याचं काम महापालिकेनं स्वतः करण्याचं आहे. अन्यथा नागरिकांना कुठलाही भुर्दंड, आर्थिक भुर्दंड यामध्ये लागता कामा नये. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं त्यांनी नळ जोडणी केली नाही तर भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.